नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शिरूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. तर आज इथं शेळ्यांचा आणि काही गाया पण घेऊन येत्या. तर आज बघूया आपण काय बाजार भाव आहे. तर चला मग. नमस्कार भाऊ, काय म्हणते का कारवडी?
12,000 रुपये सांगितले.
12,000 रुपये का? किती महिन्याची?
हे 11 महिन्यापर्यंत आहे.
11 महिन्यापर्यंत ना? तर तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
9699167165.
काय आल्यावर काय कमी जास्त होईल का?
होईल ना.
कमी जास्त होईल ना?
हे दिवाळी आल्यामुळे थोडं 2 रुपयाची गरज लागली म्हणून आणली, नाही तर ते विषय तर द्यायचा नव्हता.
हा, माझे नाव राहुल गव्हाणे. माझा मोबाईल नंबर 9923990068. बोकडे आहेत, काही पाठी आहेत विकायला. सांगायला 7,000 आहेत. हो, आता 4.5 पर्यंत सोडायचं. झालं का?
राहिले ना व्यापारी. कसे दिले भाऊ बघ, कसे दिले? काय सांगताय? 8.5. आणि किती महिन्याचे? 4-4 महिन्याचे ना? बर बर बर. काय कमी जास्त होईल का? बर, ठीक आहे, चालतं. तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
9356018087.
4,500-4,000 रुपयांनी मागता येते, 5-6 पर्यंत देणार. शेळीचे 17,000. काय खाली? काय खाली दोन करड आहे, दोन पाठी आहे.
पाजून घ्या, मोकळे पाजून घ्या. कसं काय? पाजले आधी जरा.
किती म्हणत्या? किती म्हणत्या?
17,000 रुपये.
17. काय कमी जास्त, काय कमी जास्त होईल?
होईल ना.
तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
8956491399.
ठीक आहे, चालेल. तर कुणाला जर पाहिजे नसेल तर कॉन्टॅक्ट करा. तुमच्याकडे आहे का अजून घरी शेळ्या? आहे? आहे ना? बरं, ठीक आहे, चालेल. जर कोणाला लागत असेल तर कॉन्टॅक्ट करा.
बघू शकता, 2-2 3-3 महिन्याचे बकरं आहे. 3000 रुपये पट्टीना द्यायचे म्हणते.
ही रावण दिली 10,500. हे 27 बकरे येत, 17 पाले 10 आवटे येतात.
नमस्कार मित्रांनो, हे
10.5 दिले 27 बकरे. हो, 17 पालवे 10 आवट्या होत्या, त्याच्या किलच्या होत्या. पालवे 17 होते. हा हा, 7972127068. चांगला बाजार आहे हा, चांगला मार्केट भेटतो इथं, व्यवस्थित चाललंय.
कोणाला लागत असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, घेऊन जा.
कस्टमर येत मला
कोंबडे कोंबडे बी आहे. कसे द्यायचे भाऊ?
ते बकरं दिले 5,000, ते 14,000 रुपये.
14,000 रुपये. तीन दिले का? आणि या दोन पाटी
हे दोन पाठ मागायचे 12,000.
12,000 रुपये एक का? ठीक आहे, काय कमी जास्त होईल का? ठीक आहे, चालेल. तुमचा मोबाईल नंबर आहे का? काय काय सांगा. 9922563339. जर कोणाला लागत असेल तर कॉन्टॅक्ट करा. हे सगळे 8,000 रुपयाची दावणी आहे, बघून घ्या. कसे दिले भाऊ? हे सगळे 3-3 4-4 महिन्याचे, 4,000 रुपयाच्या पट्टी नाही देते, बघू शकता. शिरूरमध्ये चांगल्या आज शेळ्यांची आणि मेंढ्यांची आवक झालेली आहे. बाबा काय आणलं? कसे दिले? काय मागताय? 3 आणि 4,000 रुपये मागताय. किती किती महिन्याचे? वर्षाचे झाले का? 3.5 आणि 4,000 रुपये मागते. 3-3 हजार रुपये ना? 3-3 हजार रुपये.
हा एक आहे ते. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण शिरूर बाजारामध्ये आहोत. तर आपल्याकडे अशी प्रकारची क्वालिटी तुम्हाला भेटेल. तर मी घोडेगावचा आहे. तर तुम्ही चाकण, बडोद, आणखीन भरपूर बाजार आहे, लोणी, तुम्ही त्या सगळ्या बाजारला येऊ शकता. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9049019124. नमस्कार. हे तर तुम्ही घेता तशी क्वालिटी आहे. सांगायला 3.5 पासून रेंज आहे आपल्याकडे, पण तुम्ही घेता तसं आहे. आपल्याकडे भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. गाडीमध्ये पण अजून 50 बकरे शिल्लक आहेत. तुम्ही जर घेताल तसे बकरे आपल्याकडे अवेलेबल असतात. तर तुम्ही आपली क्वालिटी बघू शकता. अरे हे शब्द करी बोळखंडात आहे. तर हे बघा, हे अशी पितात बकरं. सांगायला 3.5ची रेंज आहे. तुम्ही बकरांचे कान पण बघू शकता. सगळे लंबे होईल ना, कमी जास्त होईल.
काय कमी जास्त होईल का?
सगळे लंबे कानचे बकरे आहेत. सगळी क्वालिटी पण छान आहे. सगळे लंबे कानचे बकरे आहेत आणि सगळे तुम्हाला एक वरणी. हे सारे बकरे आपल्याकडे आता इथे 40 बकरे आहेत आणि अजून गाडीत 50 बकरे शिल्लक आहेत. असे मिळून आपल्याकडे 90 बकरे आहेत आता सध्याच्याला.
बकरे कान बघू शकता त्यांचे.
विठ्ठल विठ्ठल. बकराचं तेज पण तुम्ही बघू शकता. बकराचं कान पोटात आतमध्ये येते.
कसे दिले हो? 12,000 का? काय कमी जास्त होईल का? काय नंबर आहे? कसे दिले हो? काय म्हणत्या किंमत? 13,000 का? किती महिन्याचे? 6 महिन्याचे. काय कमी जास्त होईल का? नाही ना? होईल ना? ठीक आहे, चालतं. मोबाईल नंबर काय आहे तुमचा? Mobile number 9699.
9699543738.
जर कोणाला लागत असेल तर कॉन्टॅक्ट करा.
काय किंमत म्हणते भाऊ? 8.5 ना? किती महिन्याचे? 2-2 3-3 महिन्याचे. तुमचा मोबाईल नंबर काय? मोबाईल नंबर आहे सांगा. 93 25 हा 45 38 61. कोणाला लागत असेल तर कॉन्टॅक्ट करा. भाऊ कसे दिले? काय द्यायचे? 12,500. किती महिन्याचे? 6 महिन्याचे. मोबाईल नंबर काय तुमचा? 9309 551158. जर कोणाला लागत असेल तर कॉन्टॅक्ट करा. नर आहे का? किती महिन्याचे? 4-4 5-5 महिन्याचे. तुमचा मोबाईल नंबर आहे का? दावण बघू शकता, 8-8 9-9 हजार रुपयांनी द्यायचे. हे 10,000 रुपयाचे.
नाव नितीन गोरख जाधव, मी रायगावनाच आहे आणि माझा मोबाईल नंबर 9325231943. मी रायगावून आलेलो आहे. तर माझी कोकरं 6,000ला मागत्यात, आम्ही 7,000ची किंमत सांगितली.
व्हिडिओमध्ये ज्या बाबांना बघताय ते तळेगावच्या बाजारमध्ये पण होते. त्यांनी आज शिरूरच्या बाजारमध्ये मेंढ्या घेऊन आलेले. 5-5 6-6 हजार रुपये किंमत म्हणते. आता बसलेले बघू आता हप्त्या का नाही त्यांचे. हे मेंढ्या आहे 5-5 6-6 हजार रुपये म्हणते. बाबा कसं दिल्या? काय म्हणते? काय किंमत म्हणत्या? हा हा 26,000 का? किती पर्यंत सोडायचं आहे? 25 पर्यंत सोडायचं म्हणतो.
काय किंमत म्हणत्या? काय किंमत आहे? हा, 10,000 रुपये. किती महिन्याचे? किती महिन्याचे बकर? 4-4 महिन्याचे बकर, 10,000 रुपये म्हणते. काय कमी जास्त होईल का? होईल. तुमचा मोबाईल नंबर काय? 9922 66 60 98. तो कोणाला पाहिजे नसेल तर कॉन्टॅक्ट करा. हे बघा, हे बांधलेले आहे. हे 5,000 रुपयाच्या पट्टीनं दिलेले आहे, बघू शकतो. हे 3,000 रुपयाच्या पट्टीने दिले बघा. हे दिलेले 4,000 रुपये नागाने घेतले सगळे. हे 6,000 रुपये. सौदा चालू आहे. काय किंमत म्हणत्या? काय किंमत आहे? 12,000 रुपये. काय कमी जास्त होईल का? काय कमी जास्त होईल? दिले का? 12,000 रुपये दिले. दिले का भाऊ? सौदा चालू आहे. सौदा चालू आहे. सौदा चालू आहे. 3,000 रुपये मागू राहिले. कसे दिले हो? काय म्हणते किंमत? कोणी आलंच नाही का? काय किंमत काय सांगते पण? तरी पण किंमत
सांगा ना, 10,000 20,000, 10,000 सांगते.
10,000 रुपये, 10,000 रुपये माग सांगते, सातनी व्यवहार चालू आहे. खूप मोठा बाजार आहे, तुम्ही बघू शकता, आवक जास्त. काय म्हणते किंमत? किंमत किती आहे? कितीला द्यायचे? हा, 25 ला. कसे दिले? काय किंमत म्हणते? 2,500. काय सोडायचे किती पर्यंत? काय भाऊ, काय किंमत म्हणते? सहा, साडेसहा. दोन्ही पण का? साडेसहा मध्ये दोन दोन महिन्याचे. काय किंमत म्हणते बकऱ्यांची? कशी? हा, 5,000 रुपये. कसे दिले? 94 34 हा 67 0247. काय कमी जास्त होईल का? कॉन्टॅक्ट करा मग कोणाला लागत असेल. बाबा कसे दिले? काय काय किंमत म्हणते? 1000 रुपयांनी. मग 2-2 हजार रुपये बकरे बघून घ्या. हा, किती न द्यायचे? काय किंमत म्हणते? काय किंमत आहे?
3-3 हजार सांगायला.
3-3 हजार. आणि ये ये 2,500.
हे मेंढ आहे. 2,500.
आणि ते?
मोठं.
हा?
साडेचार.
हा, 4.5.
साडेचार.
ओके. काय कमी जास्त होईल का?
होईल ना.
काय किंमत म्हणता? मोबाईल नंबर काय?
8605.
8605.
89.
89.
62.
62 37. कोणाला लागत असेल कॉन्टॅक्ट करा. काय किंमत म्हणतो भाऊ? 6.5 का? दोन दोन महिन्याचे 6.5. भाऊ, काय किंमत म्हणतो? कसे दिले? 2000 रुपये. काय कमी जास्त होईल का? होईल ना? या हजार हजार रुपयाचे बकरे आहे. हो. 2-2 हजार रुपये.
मी घोडेगावचा आहे, सोमनाथ लक्ष्मण इके. माझा मोबाईल नंबर आहे 8432337825. हे 2.5-3 महिन्याचे पिल्ल आहेत, काही बोकड आणि काही पाटी आहे. मी सांगायला 4.5ने सांगतो, आपण 3.5ने 3.75ने आले पैसे देऊन टाकतो. जर कोणाला पाहिजे नसेल तर शेतकरी मित्रांना आहे ना, बिनधास्त कॉल करा या नंबरवर.
काय किंमत म्हणते हो? ओ भाऊ, काय किंमत? 15,000. 15,000 रुपये बघून घ्या.
बरं, मी मला द्या आणून.
शेळ्या घेतलेल्या आहे यांनी. कशी दिले हो बकर? काय घेतले? तुमचे आहे का शेळ्या? काय किंमत म्हणते? हा, तरी पण 20, 22, 25 हजार. मोबाईल नंबर काय आहे तुमचा? 7709 25 28 25. कोणाला लागत असेल तर कॉन्टॅक्ट करा. गाभण आहे काय शेळ्या? गाभण आहे? करड आहे का त्यांना? करड आहे त्यांच्यासोबत, शेळ्यांसोबत. 6-6 हजार रुपयाची पट्टी. घेतले का? कशाने? काय किंमत कशी? 7,000 ने घेतले का? 7,000 रुपये घेतले बघा.
काय होतं देऊन टाक.
कसे म्हणतो बघ, काय किंमत आहे? 23.5.
सौदा चालू आहे. सौदा सौदा चालू आहे. काय किंमत म्हणते हो? हा हा 30,000 रुपये बोकडे शिरोईचा. मोबाईल नंबर सांगा तुमचा. 91 30 हा 27 28 83. कसे दिले भाऊ?
साडेतीनचा भाव आहे भाऊ सांगा.
3.5चा भाव का?
कमी जादा होते.
कमी जास्त होऊन.
बोला.